केवळ निधी आणून विकास होत नसतो, तर त्यासाठी अभ्यास आणि दूरदृष्टीची आवश्यकता असते. नेमका हाच प्रकार कोल्हापूरच्या ऐतिहासिक रंकाळा तलावाच्या बाबतीत सुरू आहे. कोट्यावधींचा निधी वापरून सुशोभीकरणाचं काम गतीनं सुरू आहे, परंतु दुसरीकडं रंकाळ्याचं अस्तित्वच नष्ट होत चाललंय. नजीकच्या नागरी वस्तीतलं सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळत असल्यामुळं पाणी प्रदूषित होतंय. याच प्रदूषित पाण्यामुळं गेल्या काही दिवसात रंकाळ्यातल्या हजारो माशांचा मृत्यू झालाय. आजही हे मासे रंकाळ्याच्या पाण्यावर तरंगताना दिसतायत. हेच मासे कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली तर इथल्या नागरिकांना आणि पर्यटकांना प्रचंड दुर्गंधीला तसंच विविध आजारांना तोंड द्यावं लागेल. ही गंभीर समस्या समोर असतानाच रंकाळ्याच्या सभोवती असणाऱ्या रस्त्याची खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाली आहे.
जे रंकाळा तलावाची कंडिशन बघता, म्हणजे परिस्थिती बघता, सुशोभीकरणाच्या कामात किंवा बाकीच्या बारीक सारीक छोट्या मोठ्या गोष्टीचं प्रशासनाने गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे प्रशासनाने, जसे की पाथवे आहेत किंवा म्हणजे ज्या पार्किंगच्या सुविधा आहेत, जे बाहेरचे प्रवासी आपले कोल्हापूर पाहण्यासाठी येतात त्यांच्यासाठी पण त्यांनी जर थोडंफार त्यांचा पण विचार करावा. आणि जो रंकाळा तलावात येणारा जे पर्यटनसाठी येणारा जो हे आहे माणूस आहे किंवा व्यक्ती आहे त्यांना पण थोडंसं रंकाळ्याचं पण जरा सुंदर किंवा हे दिसावं अशी इच्छा आहे. आणि जो घनकचरा आहे जे रंकाळा जो पडतो तो टाईम टू टाईम साफ करणे किंवा स्वच्छ करणे हे प्रशासनाने थोडंफार काळजी घेतली पाहिजे. बाकी प्रशासनाने कामे भरपूर चांगली केलेली आहेत. आणि क्रेशर खानवरचं पण त्यांनी जे स्विमिंगसाठी जे केलेलं आहे शॉवर वगैरे किंवा प्रगतीची डेव्हलपमेंटची कामे ती पण छान केलेली आहेत.
कोल्हापूरला आता 12 महिने पर्यटकांचा ओघ सुरू असल्यामुळं रंकाळ्याला भेट देण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना तसंच इथल्या नागरिकांना या खड्ड्यांचा सामना करावा लागतो. तात्पुरत्या डागडुजीनं काहीही होणार नाही. त्यामुळं रंकाळ्याची चारही बाजून होणारी ही घुसमट कधी थांबणार हाच खरा प्रश्न आहे. ओंकार देसाईसह वसीम देवळे, CT news, Kolhapur.